ब्लाऊज शिवल्यानंतर उरलेला कपडा, उरलेलं अस्तर आणि उरलेले जे लेस वगैरे असतात किंवा नॉड असतात त्यांचा उपयोग करून आज आपण खूप छान असं ऑर्गनायझर बनवलेला आहे. हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर मी इथे एक स्क्वेअर एक पीस घेतलेला आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते सोळा बाय सोळा इंच आहे. तर असा एक आपल्याला तुकडा लागणार आहे. तो अशा पद्धतीने त्रिकोणी असा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जिथे फोल्डिंग भाग आहे तिथे आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. तर इथे या पद्धतीने आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. तर मी इथे व्हाईट दोऱ्याने तुम्हाला शिवून दाखवते, पण तुम्ही इथे मॅचिंग दोरा वापरा किंवा तुम्हाला हे नंतर मी हे कसं उसवायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर यामध्ये मी व्हाईट दोरा टाकून इथे मी तुम्हाला शिवून दाखवत आहे. अशा पद्धतीने शिवल्यानंतर परत आपल्याला एक दुसरा पीस जो आहे तो इथे लागणार आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते बघूयात आपण. हे जे आहे ते ब्लाऊज पीसचे उरलेले तुकडे आहेत. तर याचं मेजरमेंट जे आहे ते दहा बाय दहा इंच आहे. तो सुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि इथे आपल्याला शिवून घ्यायचा आहे वरच्या बाजूला. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू ज्या आहेत त्या आपण नेहमी बनवल्या पाहिजे. तुम्ही हे ब्लाऊज पीसचे तुकडे, अस्तरचे तुकडे फेकून देत असाल पण त्याचा असा वापर करा. खूप सुंदर असं ऑर्गनायझर याचं तयार होणार आहे. त्यानंतर मी दुसरा पीस घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते आठ बाय आठ इंच आहे. तो सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला वरती जे आहे ते असं टीप मारून घ्यायची आहे. दिसायला खूप सुंदर आहे हे आणि बनवायला तर खूप इझी आहे. नक्कीच ट्राय करून बघा. तर हे सुद्धा माझं शिवून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला तिसरा पीस लागणार आहे, सॉरी चौथा पीस लागणार आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते सात बाय सात इंच आहे. ते सुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला वरती टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. अशी टीप मारून झाल्यानंतर आपले जे बाकीचे जे पीस आहेत ते घ्यायचे आहेत इथे आणि ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरा पीस आपण जो घेतला होता तो घ्यायचा आहे आणि तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवून द्यायचा आहे. परत आपल्याला तिसरा पीस घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ते ठेवायचा आहे. चौथा पीस सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ते ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर इथे जी आहे ती मी स्केल घेणार आहे, पट्टी घ्यायची आहे आणि अशा सेंटरमध्ये आपल्याला असं मार्क करून घ्यायचं आहे. सेंटरमध्ये मार्क केल्यानंतर इथे असं पिनअप करायचं आहे, कारण की आपल्याला हे हलायला नको, आपल्याला मध्यभागी जे आहे ते टीप मारायचे आहे, त्यामुळे आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पिनअप करून आपल्याला मध्यभागी जे आहे ते आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे मशीनच्या साहाय्याने. मी इथे व्हाईट दोऱ्याने शिवते, पण हा व्हाईट दोरा जो आहे तो नंतर दिसणार नाही आहे. तो कसा दिसणार नाही तेही मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने हळूवारपणे आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे सेंटरमध्ये. तर मी इथे सेंटरमध्ये टीप मारून घेतलेली आहे आणि आजूबाजूला सुद्धा टीप टीप आपल्याला इथे मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला इथे टीप मारून इथे पॅक करून घ्यायचं आहे दोन्ही साईडने.
तर खूप अशी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपली तयार होते. ह्या जे लेफ्ट ओव्हर फॅब्रिक असतं त्यापासून आपण खूप सुंदर सुंदर वस्तू आपण बनवू शकतो. त्याचपैकी मी एक आज एक ऑर्गनायझर बनवलेला आहे. हे ऑर्गनायझर तुम्हाला भरपूर ठिकाणी वापरता येणार आहे. बघू शकता तुम्ही, मी आजूबाजूला सुद्धा टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे हार्ट शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि वरतीच आपल्याला असा हार्टचा आकार कराय काढायचा आहे आणि तो आपल्याला इथे कैचीच्या मदतीने आपल्याला हे कट करून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप व्यवस्थित करून घ्यायचा आहे म्हणजे आकार जो आहे तो व्यवस्थित येईल आपला आणि कपडा जो आहे तो हलणार नाही, त्यामुळे व्यवस्थित पिनअप करून जे आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि जे बिगनर्स असतात त्यांच्यासाठी तर खूप छान आहे, नक्कीच ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आपला हार्टचा आकार जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे राईस बॅग घेतलेली आहे आणि ह्या राईस बॅगवर आपण जो पॅटर्न तयार केलेला आहे तो इथे ठेवून मी आजूबाजूने सगळ्या बाजूने इथे शिवून घेतलेला आहे. शिवल्यानंतर जो एक्स्ट्राचा जो राईस बॅग आहे तो मी ती मी इथे कट केलेली आहे. तुम्ही इथे गोणीसुद्धा वापरू शकतात, एखादी गव्हाची वगैरे गोणी असेल किंवा तुमची शॉपिंग बॅग आहे तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. तरी मी इथे एक स्ट्रीप घेतलेली आहे आणि तीन इंच याची रुंदी आहे आणि लांबी जी आहे ते एकतीस इंच आहे. तर अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला उलट्या बाजूने हे शिवून घ्यायचं आहे, ते आपल्याला पायपिंग करायची आहे. तर मी इथे शिवून घेतलेलं आहे आणि जिथे कॉर्नर आहे तिथे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने इथे पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि जे आजूबाजूला मी दोरा होता तो सुद्धा मी इथे कट करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला कुठेच व्हाईट दोरा जो आहे तो दिसत नाहीये, तो मी उसवून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा उसवून घ्या. आणि खाली जे आहे ते मी एक लटकन लावलेलं आहे, जे ब्लाऊजमध्ये लावतो आपण ते लटकन मी इथे लावलेलं आहे. हार्ट जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि तीन इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे not join करायचे आहे. ही सुद्धा ब्लाऊजमध्ये उरलेली नॉट आहे, ती बारा इंच आहे आणि मी तिचासुद्धा मी इथे वापर करून इथे हँडलसाठी मी इथे त्याचा वापर करत आहे. आप आपण हे असं अडकवून ठेवू शकतो. त्यानंतर आपल्याला जी सेंटरमध्ये लाईन दिसते तिथे सुद्धा ही दिसायला नको म्हणून मी इथे लेस लावून घेतलेली आहे. ही सुद्धा ब्लाऊजमध्ये उरलेला जो तुकडा होता तोच मी इथे वापरलेला आहे. आणि आजूबाजूला बघू शकता तुम्ही, कुठेही तुम्हाला इथे दोरा दिसत नाहीये. खूप फिनिशिंगने हे तयार झालेलं आहे. दोरा जो आहे तो उसवून घेतलेला आहे. त्यानंतर सेंटरमध्ये छोटंसं मी अडकवण्यासाठी हे सुद्धा बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. आपण इथे मागे जो आहे तो राईस बॅग लावलेला आहे. राईस बॅग लावल्यामुळे हे जे आहे ते वाकडं होणार नाही आहे, ते कडक असतं, त्यामुळेच मी इथे राईस बॅग लावून इथे हे बनवलेलं आहे.
इथे राईस बॅग लावणं खूप गरजेचं आहे. ज जर तुम्ही राईस बॅग नाही लावली तर हे फोल्ड होऊ शकतं. नक्कीच ट्राय करून बघा.
बघू शकता तुम्ही, ही ब्लाऊज पीसमधून आपण जे ब्लाऊज शिवतो, तुम्ही सुद्धा ब्लाऊज शिवत असाल आणि ब्लाऊज शिवताना जो कपडा असतो तो उरतो आणि जो अस्तर असतो तो सुद्धा आपल्या याच्या- यामध्ये छोटे छोटे तुकडे जे असतात ते उरत असतात आणि ह्या उरलेल्या तुकड्यांचा आपण वापर न करता ते फेकून देतो, पण त्याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला मी मा- आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही मी सगळं जे ब्लाऊज पीस ब्लाऊज शिवताना जेही उरतात कपडे त्यांचा वापर करून मी एक सुंदर असं ऑर्गनायझर जे आहे ते बनवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, ह्यामध्ये असे आपले तीन कपडे जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत आणि हे वेस्ट मटेरियलपासूनच मी हे बनवलेलं आहे. हे जे असतात ही लेससुद्धा आपली ब्लाऊज शिवताना उरत असते, छोटे छोटे तुकडे जे असतात ब्लाऊज शिवताना उरत असते. ब्लाऊजमध्ये कपडे जे असतात ते छोटे छोटे कपडे आपले उरलेले असतात, त्याचा आपण असे लटकन बनवू शकतो आणि जे नॉट जे असतात ते नॉट उरलेले असतात, तुकडे जे असतात छोटे छोटे उरलेले असतात, त्याचा आपण असं अडकवण्यासाठी इथे उपयोग करू शकतो. आता हे वापरायचं कुठे, तर हे वाप-, वापरण्यासाठी आपल्याला हे किचनमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. याला तुम्ही यामध्ये तुम्ही आपले चमचे वगैरे ठेवू शकतात किंवा यामध्ये तुम्ही कैची वगैरे ठेवू शकतात आणि किंवा तुम्ही या-, याला बेडरूममध्ये सुद्धा वापरू शकता. याच्यामध्ये तुम्ही कंगवे वगैरे अडकवून ठेवू शकतात. तुमचे कॉस्मेटिक असेल जे, जे तुम्ही रेग्युलर वापरतात ते सुद्धा तुम्ही यामध्ये छोटे छोटे जे पाऊच आहेत यामध्ये ठेवून तुम्ही हे असं अडकवून ठेवू शकतात. बनवायला खूप इझी आहे, सोपं आहे आणि दिसायला तर खूपच सुंदर आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.